नमस्कार, सोनाली किचनमध्ये खूप मनापासून स्वागत. आज गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी खुसखुशीत मोदकाची रेसिपी बनवणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वप्रथम एका ताटामध्ये 1 कप मैदा घ्यायचा. मैदा शक्यतो चाळून घ्यायचा. अर्धा कप बारीक रवा घ्यायचा. हे दोन्ही साहित्य मिक्स करावे. त्यावरती पाव चमचा मीठ घालायचे आणि 4 चमचे तेलाचे मोहन घालायचे. तेल गरम असल्याने चमच्याने मिक्स करावे. त्यानंतर त्यामध्ये थोडे थोडे पाणी घालून घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. तुम्ही पाण्याऐवजी दूध पण इथे वापरू शकता. गोळा मळून झालेला आहे. झाकण ठेवायचे. सारण बनवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घालायचे. तूप गरम झाल्यानंतर 1 चमचा खसखस घालायची आणि 1 कप नारळाचा चव घालायचा. हे छान आता मिक्स करायचे. नारळातील ओलसरपणा कमी झाल्यानंतर यामध्ये अर्धा कप गूळ घालायचा. गूळ छान मिक्स करून घ्यायचा. इथे मी नारळाची साल काढून घेतलेली आहे. तुम्ही सालीसकट नारळ यामध्ये घालू शकता. त्यानंतर वेलची पावडर घालायची आणि आणखीन एक वेळेस हे सर्व साहित्य छान मिक्स करून घ्यायचे. अशा प्रकारे सारण तयार आहे. पारी बनवण्याच्या अगोदर पीठ थोडेसे मळून घ्यायचे आहे. पिठाचा लिंबा एवढा गोळा घ्यायचा आणि पारी छान लाटून घ्यायची. दोन्ही बोटामध्ये धरून अशा प्रकारच्या कळ्या पाडून घ्यायच्या. त्यानंतर त्यामध्ये सारण घालायचे. सारण घातल्यानंतर सर्व पाकळ्या जोडून घ्यायच्या. त्यानंतर हलक्या हाताने मोदक गोल गोल फिरवून घ्यायचा. अशा पद्धतीने सर्व मोदक बनवून तयार आहेत. इथे अगोदरच तेल गरम करण्यासाठी ठेवले होते. यामध्ये अलगद मोदक सोडून घ्यायचे आहेत. मीडियम गॅसवरती हे सर्व मोदक छान तळून घ्यायचे आहेत. चमच्याने मोदक चहूबाजूने आलटीपलटी करून घ्यायचे आहेत आणि सोनेरी कलर होईपर्यंत छान तळून घ्यायचे आहेत. मोदक तळून झाल्यानंतर एका टिश्यू पेपरवरती काढून घ्यायचे. अशा पद्धतीने बाकीचे मोदक तळून घ्यायचे आहेत. गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी असे मोदक तुम्हीही बनवून पहा, खूप मस्त बनतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.